नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? कालच्याप्रमाणेच मी जरा थोडासा निराशेच्या अवस्थेत आहे. त्याचं कारण पत्रकार म्हणून ज्या उत्साहाने मी मैदानावरती जातो, खास करून कसोटी सामना बघायला, त्याच्यावरती जेव्हा अवेळी पाऊस हा पाणी ओततो तेव्हा खरोखर निराशेने मन घेरलं जातं. त्याचं कारण एकही बॉल पडू नये याच्यासारखी वाईट गोष्ट नाही आहे. आणि बंगालच्या उपसागरामध्ये जे वादळ आलं त्या वादळाचा परिणाम असा झाला की चेन्नईला तुफान पाऊस पडला आणि हे वादळ सामन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे बुधवारी हे चेन्नईला क्रॉस करून समुद्राकडे गेलं, तरीही त्याचा नंतरचा परिणाम हा इथे बँगलोरमध्ये जाणवत राहिला. कारण दिवसभर पावसाच्या सरी या अधनमधनं कोसळत राहिल्या. बँगलोरच्या चिन्नास्वामी मैदानावरच्या ड्रेनेज सिस्टीमचं मी कौतुक केलेलं होतं की ही सिस्टीम अशी आहे की इथे पाऊस थांबला तर मॅच लवकर चालू होऊ शकते. पण ह्याच्यामध्ये दोन अडथळे होते. एक अडथळा होता की अधूनमधून सतत पाऊस पडत होता, त्यामुळे कव्हर्स काढता येत नव्हती. दुसरा अडथळा असा होता की हॉक I system लावायला 90 मिनिटाचा वेळ लागतो आणि सततचा पाऊस हा सामन्याच्या आदल्या दिवशी, सामन्याच्या पहिल्या दिवशी हा पडत राहिल्याने हॉक I system लावायला वेळ मिळाला नाही. या दोन गोष्टींमुळे, पावसामुळे आणि हॉक I सिस्टीमच्या याच्यामुळे खेळ होणं हे अशक्य होऊन बसलं. सकाळी 9:30पासनं दुपारी 2:30पर्यंत पंचांनी शांतपणे वाट बघितली आणि नंतर पहिल्या दिवशीचा खेळ रद्द झाल्याचं सांगितलं. त्यामुळे पहिल्या दिवशीच्या खेळाविषयी बोलण्यासारखं माझ्याकडे काहीच नाही आहे, परंतु दुसऱ्या काही गोष्टींविषयी मी बोलणार आहे. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. ह्याच्यामध्ये मी एवढंच सांगेन, एक ग्राउंडवरची बातमी सांगतो आणि नंतर तुम्ही लोकांनी काही ज्या आग्रहाने गोष्टी मांडल्या त्याच्याविषयी बोलतो. पहिली गोष्ट अशी आहे की आज जरी सामना भारत विरुद्ध न्यूझीलंड होणार होता तरी पावसामुळे सामना झाला नाही आणि चर्चा जी रंगली ती भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया लढतीची. कारण नोव्हेंबर महिन्यामध्ये म्हणजे बरोबर जवळपास एका महिन्यानंतर भारतीय संघाचा ऑस्ट्रेलिया दौऱ्यातील पहिला कसोटी सामना पर्थमध्ये होणार आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की गेल्या दोन दौऱ्यामध्ये भारतीय संघाने ऑस्ट्रेलियाला ऑस्ट्रेलियात जाऊन पराभूत केलं आहे. त्यामुळे यावेळेला पॅट कमिन्सचा संघ वचपा काढण्यासाठी तयार आहे. रोहित शर्मानी बोलून दाखवलेलं आहे की फास्ट बॉलिंगची फळी मजबूत पाहिजे, ऑप्शन्स पाहिजे, तरच भारतीय संघ पुढचा प्रवास करू शकतो. त्यामुळे आत्ताच्या घडीला आकाशदीप असू देत, बुमरा असू देत, सिराज असू देत, ह्यांच्याबरोबर मला वाटतं रोहित शर्माच्या मनामध्ये हर्षित राणा असेल, प्रसिद्ध कृष्णा असेल, मयंक असेल, या सगळ्यांकडे त्यांचं बारीक लक्ष आहे. आणि अर्थातच मोहम्मद शमी हा पायाच्या दुखापतीतनं 100% तंदुरुस्त होऊन कसा परत येतोय याच्याकडे सुद्धा संघ व्यवस्थापन एकदम बारकाईने लक्ष देत आहे. त्यामुळे आज सामना भारत विरुद्ध न्यूझीलंड होता, पावसामुळे तो न झाल्याने चर्चा जी होती ती भारत विरुद्ध ऑस्ट्रेलियाच्या लढतीची. म्हणजे बघा, आत्तापासूनच लोकांच्या मनामध्ये भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया सामन्यांचं, त्या मालिकेचं बिगुल हे वाजायला लागलेलं आहे. ही झाली एक गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच जणांनी मी कानपूर कसोटी सामना आणि नंतरचे 3 T20 सामने कव्हर केले नाहीत त्याच्यावरनं बोलणं केलं होतं. मी त्याचा एक पटकन आढावा घेतो. आढावा घेताना मी एवढंच म्हणेन की आत्ता जसा बँगलोरला पाऊस पडला तसाच पाऊस कानपूरला पडलेला होता आणि कानपूरला 2.5 दिवसांचा खेळ जवळजवळ पावसाने खराब झाला आणि तरीही भारतीय संघाने वेळ राखून बांगलादेश विरुद्ध विजय मिळवला. याला कारण असं होतं की पहिली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बांगलादेशचे खेळाडू, त्यांचा संघ हा पचकू खेळाडू आहेत, पचकू खेळणारे लोक आहेत. आणि त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे भारतीय संघाने पहिल्या डावामध्ये त्यांना आऊट काढल्यानंतर बॅटिंगमध्ये जी काही तडप दाखवली, ताड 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 फटकेबाजी केली आणि त्याच्यामुळे आपल्याला चांगली आघाडी मिळाली. दुसऱ्या डावामध्ये पटकन परत बांगलादेश संघाला आऊट काढण्यात आलं आणि त्याचा परिणाम असा झाला की एवढा पावसाने वेळ जाऊनसुद्धा भारतीय संघाने तो कसोटी सामना जिंकण्याची करामत करून दाखवली. नंतर सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने 3 T20 सामन्यामध्ये सुद्धा बांगलादेशला परत धोपटून काढलं. याच्यामध्ये शेवटचा जो सामना होता तो म्हणजे अतिरेक झाला. त्याचं कारण हैदराबादच्या मैदानावरती T20 सामने कसे होतात आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कारण IPLमध्ये आपण ते पाहिलेलं आहे की जेव्हा अभिषेक शर्मा आणि ट्रॅव्हिस हेडनी समोरच्या टीमची धुलाई केलेली होती, त्या आउटफिल्डवरती, त्या पाटा विकेटवरती मोठ्या धावा भारतीय संघ करेल हे सगळ्यांनाच माहिती होतं. पण मोठ्या म्हणजे किती, आणि त्याच्याबरोबर संजू सॅमसननी केलेलं शतक, त्याला सूर्यकुमारनी दिलेली साथ, या सगळ्याच गोष्टी अजीब होत्या. आणि याच्याबरोबर तिन्ही सामन्यामध्ये हार्दिक पंड्या जो होता त्यांनी केलेली कामगिरीसुद्धा विसरता येणार नाही, कारण तो ज्या पद्धतीने, ज्या कॉन्फिडेंटली मैदानावरती वावरतोय, बॅटिंग करताना मनासारखे फटके मारतो, ते बघून मला तरी आनंद झाला. याच्याबरोबर अजून एक मुद्दा मला तुम्हाला व्ह्युअर्सनी मला सुचवलेला होता की Sunandan Lele, तुम्ही महिलांच्या T20 world कपबद्दल का नाही बोलत आहात, भारतीय संघाच्या कामगिरीबद्दल का नाही बोलत आहात. याचं मी दरवेळेला कारण एक देत आलेलो आहे की आम्ही womenscriczone.com हा संपूर्णपणे प्लॅटफॉर्म हा विमेन्स क्रिकेटला डेडिकेट केलेला आहे. गेले 5 वर्ष या प्लॅटफॉर्मबरोबर मी काम करतोय. इथे मी पत्रकारपेक्षाही मेंटरिंग जास्त करतोय. यश लाहोटी, आयान या सगळ्यांबरोबर मी काम करताना एवढंच बघतोय की हे तरुण जे पत्रकार आहेत, हे तरुण जे उद्योजक आहेत, यांना मी माझ्या अनुभवाचा फायदा कसा करून देईन. त्यामुळे तिकडं मी रिपोर्टिंग करत नाही आहे, पण याचा अर्थ असा नाही की माझं तिकडं बारीक लक्ष नाही. आता भारतीय संघाच्या कामगिरीविषयी बोलतो. भारतीय संघ भारतातनं UAEला जात असताना हरमनप्रीत कौरनी अगदी कॉन्फिडेंटली सांगितलं होतं की आमचा संघ दर्जेदार आहे आणि ही आम्हाला जिंकण्याची सुवर्ण संधी आहे. मला वाटतं थोडीशी घाई ही हरमनप्रीतनी केलेली आहे. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो की तुम्ही प्रोसेसवरती लक्ष द्यायचं असतं, रिझल्टवरती नाही. एवढी साधी गोष्ट हरमनप्रीतला का कळली नाही, का घाई केली तिने? कॉन्फिडन्स दाखवायचा की आम्ही जिंकू शकतो. थांबा, त्याचं कारण भारतीय संघाची कामगिरी गेल्या काही वर्ल्ड कपमध्ये चांगली झालेली नाही आहे. आपण काही वेळेला फायनलपर्यंत पोचलो आहे, मिताली राज जेव्हा खेळत होती, परंतु त्याच्यामध्ये यश मिळालेलं नाही आहे. हरमनप्रीत कौर बऱ्याच वर्ल्ड कपमध्ये खेळलेली आहे, ती कॅप्टन असूनसुद्धा आता बराच काळ लोटलेला आहे, पण अपेक्षित यश हे हरमनप्रीतला कप्तान म्हणून मिळालेलं नाही आहे. आणि ह्याची दोन कारणं, मी तीन कारणं तुम्हाला सांगतो. पहिलं कारण असं आहे की आपल्या बॅटिंगमध्ये सातत्याचा संपूर्णपणे अभाव आहे. हरमनप्रीत कौर असू देत, जेमिमा रॉड्रिग्ज असू देत, शेफाली वर्मा असू देत आणि स्मृती मंधाना असू देत, या ऑन अँड ऑफ बॅटिंग करतायत. कुणीच असं करत नाही की संपूर्ण एक स्पर्धा त्यांनी गाजवून दणाणून सोडलेली आहे. शेफाली वर्मा तगडी फलंदाज आहे, जणू काही ती महिलांमधली वीरेंद्र सेहवाग मानली जाते, पण जे सातत्य वीरेंद्र सेहवागच्या त्या आक्रमक फलंदाजीमध्ये सुद्धा होतं, ते कामगिरीतलं सातत्य शेफाली वर्माला अजिबात दाखवता आलेले नाही आहे, भरपूर संधी मिळून दाखवता आलेली नाही आहे. स्मृती मंधाना अर्थातच चांगली कामगिरी करत आलेली आहे आणि तीच गोष्ट हरमनप्रीतबद्दल बोलता येईल, परंतु ह्याच्यामध्ये बॉलिंगचा सुद्धा अभाव आपल्याला बघायला मिळालेला आहे. रेणुका सिंग ठाकूर असू देत, त्याच्याबरोबर श्रेयांका पाटील असू देत, या काहीच खेळाडूंनी चांगली कामगिरी केली, सातत्यपूर्ण कामगिरी करायचा निदान प्रयत्न केला, पण ह्याच्यामध्ये रनिंग बिटवीन the wickets आणि फिल्डिंग या दोन्ही बाबतीत भारतीय महिला कमी पडलेल्या आहेत, ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. आणि ह्याच्यातला तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जी मैत्री, जे आदर, जे प्रेम, जे खेळण्याची एकमेकांबद्दलची आतुरता ही जी मला रोहित शर्मा आणि विराट कोहलीमध्ये दिसते, ती स्पष्ट सांगतो तुम्हाला, मला स्मृती मंधाना आणि हरमनप्रीत बरोबर दिसत नाही. मिताली राज होती तेव्हा सुद्धा ती दिसलेली नाही आहे. या खेळाडू भारतासाठी खेळतायत, प्राण अगदी जान लावून खेळतायत, पण यांच्यामध्ये तो एकोपा आहे, ती मैत्री आहे असं बाहेर खेळ बघताना वाटत नाही आणि त्याचाच परिणाम संघाच्या कामगिरीवरती झालेला दिसतोय. हरमनप्रीत कौरला भरपूर संधी देण्यात आलेली आहे कप्तान म्हणून, परंतु तिची कामगिरी होत नाहीये, म्हणून आता तरी स्मृती मंधानाच्या हाती भारतीय संघाचं नेतृत्व द्यायलाच पाहिजे. ती वेळ अगोदरच आली होती, ती टाळण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सिलेक्शनमधल्या काही भयानक चुका ज्या आहेत त्यासुद्धा टाळल्या पाहिजेत. याच्यामध्ये रेल्वे आणि त्यांच्या निवड समिती सदस्य असलेल्या खेळाडूंचं वर्चस्व हे झपाट्यानं कमी व्हायलाच पाहिजे. भारतीय महिला संघातल्या खेळाडूंना आपल्याला पैसे किती मिळतात, त्याच्याचबरोबर पुरुष खेळाडूंपेक्षा आपल्याला पैसे कमी मिळतात याचं दुःख आहे. मी म्हणतो तुम्ही पहिल्यांदा पुरुष खेळाडू खेळतात तसा एकोपा दाखवा, त्यांच्यात जसं कामगिरीचं सातत्य आहे ते कामगिरीतलं सातत्य दाखवा आणि मग भरपूर पैसे मिळवण्याची गोष्ट करा. आत्ताच्या घडीला महिला खेळाडूंना कमी पैसे मिळत नाही आहेत, परंतु माझ्याकडं आईस्क्रीम आहे आणि दुसऱ्याकडे मात्र आईस्क्रीमवरती 3-3 चेरी आहेत, ह्याचं दुःख त्यांना अतीव होत आहे. त्यामुळे त्यांच्या बॉलमधलं आईस्क्रीम विरघळून जात आहे, ज्याच्याकडे त्यांचं लक्षच नाही, हे मी Lele पद्धतीने सांगेन. त्यामुळे आत्ताच्या घडीला विमेन्स क्रिक झोनमार्फत सगळा प्रवास हा महिला क्रिकेटचा आम्ही 5 वर्ष अगदी जवळून बघितलेला जरी असला तरी मला हे स्पष्टपणे सांगावंसं वाटतं की तो एकोपा, ते प्रेम ह्या मुलींबद्दल वाटत नाही, कारण त्या खूप कमर्शियल झालेल्या आहेत. एक वेळ रोहित शर्मा, विराट कोहली यांच्याकडे माझं क्रिकेट संदर्भातलं काही महत्त्वाचं काम असलं तर मी हक्काने जाऊन त्यांच्या पाठीवरती थाप मारून सांगू शकतो, बाबा रे मला 5 मिनटं हवी आहेत, कारण काही गोष्टी समजून घ्यायच्या आहेत, याच्यातलं कुणीही मला नाही म्हणणार नाही. परंतु 5-6 वर्ष विमेन्स क्रिक झोनबरोबर काम करूनसुद्धा आमच्या पत्रकारांना स्मृती मंधाना, हरमनप्रीत कौर किंवा बाकीच्या खेळाडू तेवढं सुद्धा कॉपरेशन करतात असं मला तरी वाटत नाही. नुसतंच विमेन्स क्रिक झोनला नाही तर क्रिक इन्फोचे लोक आहेत किंवा इतर चॅनलचे लोक आहेत, यांनासुद्धा ते कॉपरेशन ह्या मुलींकडनं मिळत नाही आहे. BCCIला ही गोष्ट कळण्याची गरज आहे. त्यामुळे त्यांचा जो सेमीफायनल न पोचण्याचा प्रवास आहे, ते जे अपयश आहे ते धाडकन धक्का देणारं वगैरे मला तरी नाही आहे, हे माझं स्पष्ट मत मला तुमच्यापर्यंत पोचवायचं होतं. त्यामुळे कानपूर कसोटी, 3 T20 matches, महिला क्रिकेट आणि त्याचबरोबर न्यूझीलंड विरुद्ध भारत या सगळ्याचा आढावा द्यायचा एकत्रित प्रयत्न मी आज केला. आज त्याला वेळ होता, कारण आज पहिल्या दिवशीचा खेळ पावसानं धुतला गेलेला आहे. अपेक्षा एवढीच आहे की दुसऱ्या दिवशी पावसाची शक्यता कमी आहे, हवामान ढगाळच राहणार आहे, पण तरी पाऊस जर का झाला नाही तर या आउटफिल्डवरती जिथं पाण्याचा निचरा फर्स्ट क्लास होतो तिथं सामना होईल या आशेने चिन्नास्वामी मैदानावरती तुमचा प्रतिनिधी म्हणून मी गुरुवारी परत हजर होणार आहे आणि तुमच्यासमोर अहवाल सादर करणार आहे. मी जी मतं मांडली महिला क्रिकेटच्या बाबतीत त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? सूर्यकुमार यादव आणि त्याच्या संघाने T20मध्ये मिळवलेल्या विजयामध्ये काय मुद्दे होते मी तुम्हाला सांगितले, तुमचे मुद्दे काय आहेत? आणि त्याचबरोबर आजचा जो सामना झाला नाही त्याच्याबद्दल मला खूप वाईट वाटलं, तुम्हाला ती निराशा जाणवली का मला जरूर कळवा. फक्त तो संवाद चालू राहावा म्हणून माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.